महाराष्ट्राचे पहिले माजी मुख्यमंत्री स्व.यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त कुपवाडमधील प्रभाग क्रमांक 2मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कुपवाड युवक शहर अध्यक्ष दादासाहेब कोळेकर माध्यमांशी बोलताना म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करून प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करून गोरगरीब जनतेला यांच्या लाभ घेता यावा याकरिता व आरोग्यसेवा हीच ईश्वर सेवा. यावेळी या शिबिराचा लाभ 100हून अधिक लाभार्थ्यांनी घेतला. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, महिला जिल्हाध्यक्षा राधिका हरगे, कार्याध्यक्षा आयेशा शेख, कुपवाड शहर अध्यक्ष सुनीता जगधने आदी पदाधिकारी व प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिक उपस्थित होते.
माझे नाव दादासो विलास कोळीकर, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष व प्रभाग 2मध्ये यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर आयोजित केले होते. शिबिराला सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे पद्माकर जगदाळे सर, तसेच प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, तसेच जिल्हा महिला अध्यक्ष राधिकाताई हरगे यांनी उपस्थित लावून आमच्या शिबिराला प्रतिसाद मिळाला. तर प्रभाग 2मध्ये कमीत कमी 100 ते 150 महिला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात त्याचा लाभ घेतला आहे. मी सर्वांचे मनापासून आभारी आहे.